डॉक्टर होमी भाभा फाउंडेशनमार्फत जळगाव येथे खानदेश विभागासाठी आयोजित करण्यात आलेल्या रोबोक्वेस्ट ऑलिम्पियाड स्पर्धेत शहादा येथील शेठ व्ही के शहा विद्यामंदिराचा विद्यार्थी हर्षवर्धन राजेंद्र निकुंभे याने विभागीय फेरीत तृतीय क्रमांक पटकावत दैदिप्यमान यश संपादन केले आहे. या यशामुळे त्याची थेट मुंबई येथे होणाऱ्या अंतिम फेरीसाठी निवड झाली आहे. खानदेश विभागातील विविध शाळांमधील एकशे साठहून अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग असलेल्या या स्पर्धेत तंत्रज्ञान आणि रोबोटिक्सवरील कठीण आव्हाने देण्यात आली होती. इयत्ता आठवीत शिकणाऱ्या हर्षवर्धनने आपल्या कल्पकतेच्या जोरावर आणि अचूक सादरीकरणातून परीक्षकांचे लक्ष वेधून घेतले आणि तिसरा क्रमांक मिळवला. विभागीय फेरीतील यशानंतर आता संपूर्ण महाराष्ट्रातून निवडक विद्यार्थ्यांसाठीच असलेल्या अंतिम फेरीत हर्षवर्धन सहभागी होणार आहे. या कामगिरीमुळे शहादा शहराचा नावलौकिक राज्य पातळीवर वाढला आहे. हर्षवर्धनच्या यशामागे त्याची जिद्द, सातत्य आणि कठोर मेहनत असून या प्रवासात त्याला राहुल एकनाथ गवळे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच पालक राजेंद्र निकुंभे, संध्या निकुंभे, दीक्षा निकुंभे आणि शेठ व्ही के शहा विद्यामंदिरातील शिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभले. या यशाबद्दल शाळा प्रशासन, शिक्षकवृंद, नागरिक आणि विद्यार्थ्यांकडून हर्षवर्धनवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आता सर्वांचे लक्ष लागले आहे मुंबईतील अंतिम फेरीकडे. Shri news, शहादा.
त्या चाळीस मार्कांच्या टास्कमध्ये माझी गाडी अ, बरोबर चालली, फक्त एका टर्नवरती थोडीशी अ, तिचा बॅलन्स गेला आणि ती बाजूला सरकली. तर त्याच्यामध्ये मी एक हँड टच घेतला, त्याच्यामुळे माझे तिथं पाच मार्क गेले. तर त्याच्यामध्ये मला तिथं चाळीस मार्क भेटणार होते, तिथं मला पस्तीस मार्क भेटले. दुसऱ्या फेरीमध्ये अ, अ, दुसऱ्या फेरीमध्ये होता की एक टनल होती आमची, त्याच्यामध्ये आम्हाला लाईट ऑन करायचा होता गाडीचा. तर त्याच्यामध्ये त्या फेरीच्या अगोदर माझी जी गाडी आहे तिच्या तिच्यामध्ये शॉर्ट सर्किट झाला आणि तिचं पूर्ण सर्किट जळालं. तर अ, मला माझ्याकडे फक्त एक तास होता. तर त्या एका तासात मी नवीन गाडी घेतली, अ, तिचं पूर्ण सर्किट वगैरे केलं आणि ते सगळं करता करता माझ्याकडे फक्त उरले होते पंधरा मिनटं आणि माझे दोन राऊंड बाकी होते. तर पंधरा मिनिटात मी दोन राऊंड केले. त्याच्यामध्ये जी टनलच्या ह्याच्यात होतं तो होते साठ मार्कांचा. त्याच्यामध्ये मला अ, टनलमध्ये गेल्यावर लाईट माझा काही ऑन झाला नाही, त्याच्यामुळे माझे त्याच्यात वीस मार्क कापले गेले. तर मग मला साठ पैकी चाळीस मार्क मिळाले. तिसऱ्या फेरीत अ, आमचा होता ऑब्स्टॅकल डिटेक्शनवाला. ऑब्स्टॅकल डिटेक्शनमध्ये काय होतं की त्याच्या त्याच्यासमोर एक अडथळा होता, तर त्या अडथळ्याला बाजू त्या अडथळ्याच्या बाजूने जाऊन आमच्या गाडीला परत लाईन फॉलो करायची होती. तर त्याच्यामध्ये मला फक्त एक सेंटीमीटरने राहिलं आणि ती गाडी त्या अडथळ्याला टच झाली. त्याच्यामुळे माझे वीस मार्क कापले गेले आणि त्याच्यामुळे मग मला जिथं शंभर भेटणार होते तिथं ऐंशी मिळाले. पाच राऊंड होते आम्हाला, तर त्याच्यामध्ये मी पाचच्या पाच अटेम्प्ट केले, पण तिथं ते कलर कोडच्या आणि माझ्या आय आरच्या सेटिंगचा काहीतरी प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळे तो काही झाला नाही आणि मला त्याच्यात शून्य मार्क मिळाले. त्याच्यानंतर शेवटच्या फेरीमध्ये ती तो होता साठ मार्कांचा, तर त्याच्यामध्ये मला साठ पै तो होता युटर्नचा. आमच्या गाडीला एक ट्रॅक दिला होता, तो ट्रॅक पूर्ण फिरून शेवटच्या टोकाला जाऊन युटर्न घेऊन तो ट्रॅक परत फॉलो करायचा होता. तर त्याच्यामध्ये माझी गाडी परत ट्रॅक सोडून दिला होता, तर त्याच्यामध्ये मी परत हँड टच घेतला म्हणून त्याच्यामध्ये पाच मार्क कट झाले. असे मला फिफ्टी फाय मार्क मिळाले सिक्स्टीमधून. आणि जेव्हा मी लास्ट टाइमला माझा रँकिंग बघितली होती ती होती ट्वेंटी सेवन आणि जेव्हा माझं ते झालं त्याच्यानंतर माझी रँकिंग होती थ्री.